नमस्कार, मी विजयश्री धुळ्याहून. आज सुमनसुत फाऊंडेशन आयोजित राज्यस्तरीय काव्यस्पर्धेसाठी माझ्या काव्याचा विषय आहे मेघ मल्हार आणि कवितेचं शीर्षक आहे धन्यवाद ईश्वराचा. तप्त ऊन फार झालं, तप्त ऊन फार झालं, भेगाळली भुई पाही, भेगाळली भुई पाही. सानथोर गाई गुर, सानथोर गाई गुर, पशुपक्षांचीही लाही, पशुपक्षांचीही लाही. घालमेल जीवांची रे, घालमेल जीवांची रे, नीत अशी होत राही, नीत अशी होत राही. बळीराजा नभाकळ डोळं वटारून पाही, डोळं वटारून पाही. आली दया दयाघना, तुला खरं बाबा देवा, तुला खरं बाबा देवा. ढोल वाजवत नभी, मेघ मल्हार ही गावा, मेघ मल्हार ही गावा. मेघ मल्हार गाताच कडाडली वीज मोठी, मेघ मल्हार गाताच कडाडली वीज मोठी. सामावली कोठेतरी, सामावली कोठेतरी, भूमातेच्या ती पोटी, भूमातेच्या ती पोटी. आला आला नाचतच पाऊसही तो मृगाचा, आला आला नाचतच पाऊसही तो मृगाचा. नाच क्षणार्धात दिसे, नाच क्षणार्धात दिसे, नभांगणी चपलेचा, नभांगणी चपलेचा. सारी सृष्टी मोहरली, गंध सुटला मृदेचा, सारी सृष्टी मोहरली, गंध सुटला मृदेचा. सुखावली जीवसृष्टी, सुखावली जीवसृष्टी. धन्यवाद ईश्वराचा, धन्यवाद ईश्वराचा. Thank you.